नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि सुखाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे कृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमी हा एक महत्त्वाचा सण आहे जो भगवान विष्णूंच्या आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. श्रावण महिन्याचा कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी तिथी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म मथुरेतील कंसाच्या बंदिस्त शाळेत झाला होता. त्यामुळे या दिवशी आनंद उत्सव आपण साजरा करण्याची पूर्वीपासून प्रथा आहे. महाराष्ट्रात याला श्रावण वद्य अष्टमी, उत्तरेकडे भाद्रपद वद्य अष्टमी अशा नावाने ओळखलं जातं. या दिवशी सर्वजण उपवास करतात, श्रीकृष्णाची पूजा व अभिषेक करतात आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा अवतार जो प्रेम, तृष्णा, संरक्षण आणि प्रेमाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी जन्माष्टमीचे व्रत करण्याची प्रथा आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला आवर्जून व्रत करायचं आहे. आता व्रत नेमकं कोणत्या दिवशी करायचं तर बघा, 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. या दिवशी आपल्याला दिवसभर व्रत करून मध्यरात्री म्हणजे श्रीकृष्णाच्या जन्मानंतर म्हणजेच 12 वाजेनंतर तुम्हाला श्रीकृष्णाची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर उपवास आपल्याला जो आहे तो सोडायचा आहे. म्हणजेच हा उपवास आपला अष्टमीला सुरू होतो आणि नवमीला संपतो. हे व्रत करत असताना ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ते पण हे व्रत करणार आहे त्यांनी सप्तमी तिथीपासून ब्रह्मचर्याचं पालन करायला सुरुवात करायची आहे. सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवायचे आहे. जन्माष्टमीच्या दिवशी घरामध्ये श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाची विधिवत पूजा होते, अभिषेक होतो. तर दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडून गोपाळकाला साजरा केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आज आहे शुक्रवार. श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू, कोणताही शत्रू 2 दिवसात तुमचा संपेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य तुमचं दूर होईल. तुमच्या अपेक्षाही ज्या असतील त्या पूर्ण होण्यासाठी नक्कीच या उपायाने मदत होईल. घरात पॉझिटिव्ह एनर्जी यामुळे निर्माण होईल.
आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नानाला विशेष महत्त्व दिलेलं आहे. विशेष दिवशी विशेष असं स्नान केल्याने माणसाचं मन तसंच शरीर पवित्र होत असतं आणि कोणत्याही पूजेसाठी आपलं शरीर आणि मन पवित्र असेल तर ती पूजा अगदी प्रसन्न आणि आपल्याला हवी तशी होते आणि आपल्या मनातल्या ज्याही मनोकामना असतात त्या पूर्ण व्हायला मदत मिळते. बघा, आपल्या सभोवताली अशी बरीच लोकं असतात जे आपलं वाईट होण्याकडे त्यांचं विशेष लक्ष असतं की यांचं कसं वाईट होईल आणि यांचं मन कसं दुखेल, असे बरेच लोकं असतात जे आपल्याविषयी विचार करतात. अशा लोकांची आपल्यावर काही वाईट परिणाम होऊ नये यासाठी किंवा आपण जे काम ठरवलेले असतात ती कामं पूर्ण होण्याच्या जवळ येतात आणि ती अपूर्ण राहून जातात किंवा आपल्या ज्याही मनोकामना असतात त्याही खूप प्रयत्न करूनही आपल्याला यश मिळत नाही. तर अशा गोष्टींसाठी विशेष तिथीला अशा पद्धतीने स्नान केल्याने आपलं मन तसंच शरीर पवित्र होतं आणि आपण ज्याही पूजा पाठ वगैरे करतो त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण श्रीकृष्णाची मनोभावे पूजा करत असतो, अभिषेक करत असतो. त्याचं पूर्ण फळ मिळण्यासाठी सर्वात आधी स्नानाला विशेष असं महत्त्व आहे. तर बघा, शुक्रवारी जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे किंवा गंगाजल नसेल तर एखाद्या पवित्र नदीचं पाणी तुम्हाला टाकायचं आहे. तसेच जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांशिवाय कुठलीच पूजा होऊ शकत नाही. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यातही 2 पानं तुम्हाला तुळशीच्या पानांची टाकायची आहे. तसेच तुळशीला जी मंजिरी असते त्या मंजिरीही तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीचं पाण्यामध्ये या वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यामुळे तुमचं शरीर तर प्रसन्न होईलच, त्या पद्धतीने तुमचं मनही प्रसन्न होईल आणि तुम्हाला अगदी पॉझिटिव्ह झाल्यासारखं वाटेल आणि तुम्ही जीही श्रीकृष्णाची सेवा दिवसभरात कराल त्याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.